राज्यातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी आनंदाची बातमी, आता रेशन कार्डवर दोन हजार रुपये आणि या बारा वस्तू मिळणार. सरकारने घेतला मोठा निर्णय ज्याचा जी आर काढण्यात आला. पहिल्या टप्प्यात राज्यातील या दहा जिल्ह्यामध्ये रेशन कार्ड धारकांना दोन हजार रुपये आणि बारा वस्तू मिळणार. जर तुमच्याकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड असेल आणि त्यावर हे दोन हजार रुपये आणि बारा वस्तूंचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला सरकारने पाच कागदपत्र देऊन एक अर्ज जमा करायला सांगितले. जे नागरिक सर्वात लवकर पाच कागदपत्रांसह हा अर्ज जमा करतील त्यांना लगेच दोन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार, तसेच या बारा वस्तूंचा लाभ मिळणार सरकारने सांगितलंय. याचा शासन निर्णय आलाय, त्यामुळे पहिल्यांदाच पिवळ्या व केसरी रेशन कार्डवर आता पैसे मिळणार आणि त्यासोबत बारा नवीन वस्तू मिळणार. फक्त त्यासाठी ही पाच कागदपत्र तयार ठेवायचे आहे. सरकारने काही अटी आणि पात्रता देखील यात घातलेल्या आहेत, ज्यामुळे हा लाभ सर्व रेशन कार्ड धारकांना मिळणार नाही. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये रेशन कार्डवर दोन हजार रुपये मिळवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, यासाठी पात्रता काय आहे, अर्ज कुठून घ्यायचा, कोणते पाच कागदपत्रे याला जोडून द्यायचे की ज्यामुळे तुम्हाला डायरेक्ट खात्यात दोन हजार रुपये येतील आणि यासोबत बारा वस्तू देखील मिळतील. कारण की नरेंद्र मोदी साहेब राज्याचे देशाचे पंतप्रधान यांनी पाच कागदपत्र तयार ठेवायला सांगितली आणि लवकरात लवकर अर्ज भरायला सांगितले आहे. पहिल्या टप्प्यात कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये या योजनेचा लाभ घेण्यात येणार आहे, पात्रता काय ठेवले आहेत याची सविस्तर माहिती आपण दोन मिनिटात जाणून घेणार आहोत. जर तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. सर्वात मोठी खुशखबर, आता रेशन कार्डवरती फक्त गहू आणि तांदूळ नाही तर रेशन कार्डवरती रोख रक्कम देण्याची योजना आहे सरकारने जाहीर केली. केंद्र शासनाकडून रेशन कार्डवर नवीन योजना सुरू करण्यात आली. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडून रेशन कार्डवरती दोन हजार रुपये अधिक बारा वस्तू मोफत देण्या जाहीर करण्यात आलं. रेशन कार्ड धारकांसाठी अखेर सर्वात मोठी आनंदाची बातमी आली असून रेशन कार्डवरती आता दोन हजार रुपये आणि बारा वस्तू मिळणार. फक्त एक अर्ज भरायचा, ज्याला पाच महत्त्वाची कागदपत्र जोडून जर दिली की लगेच तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये आणि रेशन दुकानात बारा वस्तू मिळणार आहे. रेशन कार्ड धारकांनो, ही महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर आली आहे. तुम्हाला सगळ्यात आधी ही माहिती देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, कारण की जी लोक जे नागरिक लवकरात लवकर अर्ज भरतील, लवकरात लवकर कागदपत्र सादर करतील त्यांना लवकरात लवकर हा लाभ मिळणार आहे. मोदी साहेबांनी सांगितलेल्या अटीमध्ये जे नागरिक बसत आहेत अशा सर्व नागरिकांना योजनेचा लाभ मिळणार आहे. जी लोक या अटीत बसणार नाही त्याला या योजनेचा अजिबात लाभ मिळणार नाही. आता या अटी नेमक कोणत्या आहेत ते तर आपण पाहणारच आहोत, कारण की त्याच अटीमध्ये तुम्ही बसले तरच तुमची पात्रता सिद्ध होऊन तुम्हाला दोन हजार रुपये मिळतील. मोदी साहेबांनी सांगितलेल्या अटीमध्ये जे नागरिक बसत आहेत त्याच नागरिकांना याचा लाभ मिळणार आहे. मग त्या अटी नेमकं कोणते आहे ते आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत. तुम्ही जर पात्र ठरले तर तुम्हाला शंभर टक्के दोन हजार रुपयाचा लाभ तुमच्या खात्यात येणार आहे. रेशन कार्ड धारकांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी तर आलेलीच आहे, पण यासाठी कोणते नागरिक पात्र ठरलेले आहेत, कोणत्या बारा वस्तू तुम्हाला याच्यामधून मिळणार आहेत ही माहिती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सुमारे सात कोटीहून राज्यातील अधिक जनतेला या योजनेचा फायदा होणार आहे. या योजनेअंतर्गत दैनंदिन जीवनातील वस्तू पिवळ्या व केसरी रेशन कार्डवर मिळणार, तसेच दोन हजार रुपये तुम्हाला खात्यात येणार आहे. सरकारने असं घोषित केलंय. या योजनेसाठी केंद्र शासनाकडून एक नवीन टीम नेण्यात आली, एक समिती तयार करण्यात आली. या समितीमध्ये MAHARASHTRA मार्फत हे काम केलं जाणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे नरेंद्र मोदी साहेबांनी पात्र नागरिकांची यादी पाठवलेली आहे. त्यानुसार या योजनेच्या हप्त्या वाटपाला सुरुवात होईल. ही रोख रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याच्या आधी सरकारकडून या समितीमार्फत अर्जांची छाननी होणार आहे. एक अर्ज भरायचा, त्या अर्जाला पाच कागदपत्र जोडून द्यायची आणि तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपयाची रक्कम डीबीटी मार्फत हस्तांतरण केली जाणार आहे. सरकार माध्यमातून काही अटी याच्यामध्ये लावण्यात आलेले आहे. महाराष्ट्र शासनाकडून नवीन अटी नमूद करण्यात आलेला आहे. रेशन कार्ड धारकांसाठी सर्वात महत्त्वाची अट या योजनेचा लाभ घेण्यासाठी लागू करण्यात आलेली आहे, ती म्हणजे तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असलं पाहिजे गरजेचं आहे. पांढरं रेशन कार्ड याच्यासाठी त्या ठिकाणी पात्र नाहीये. ज्या व्यक्तींकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांनाच या योजनेचा लाभ भेटणार असून दोन हजार रुपयांची रक्कम ट्रान्सफर होणार आहे. पांढर रेशन कार्ड असणाऱ्या नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, ही पहिली अट झाली. दुसरी अट सरकारकडून लागू करण्यात आली ती म्हणजे तुमचं उत्पन्न अडीच लाख रुपयाच्या पेक्षा कमी असायला हवं. दोन पूर्णांक पाच दशांश लाख रुपयापेक्षा कमी असणाऱ्या उत्पन्न लोकांना आता रेशन कार्डवर फक्त गहू तांदुळासोबत बारा वस्तू देखील मिळणार आहे. आणि रेशन कार्ड जर तुम्ही पात्र देत बसले तर दोन हजार रुपयाचा लाभ तुम्हाला बँक खाते देणार. आता रेशन कार्ड धारकांना तुमच्याकडे महत्त्वाची कागदपत्र कोणती असायला हवी ते म्हणजे तुमचा आधार कार्ड. आता योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड बरोबर तुमच्याकडे आधार कार्ड असणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर रेशन कार्ड धारकांनो तुमचं बँक सीडिंग ॲक्टिव्हेट असायला हवं. तुमचं कुठल्या तरी राष्ट्रीयकृत बँकेमध्ये व्यवस्थित खातं असायला हवं. त्या खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स असायला हवं, त्याला मोबाईल नंबर जोडलेला हवा आणि त्याला आधार कार्ड लिंक असायला हवं. ही दुसरी पात्रता. तुम्ही गहू तांदूळ रेशन दुकानातून आणू शकता, पण या बारा वस्तू मोफत तुम्हाला मिळणार आहे आणि जी रोख रक्कम आहे ती डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे, तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे बँक सेव्हिंग ॲक्टिव्हेटेड तुमचा असणं गरजेचं आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी रेशन कार्ड धारक नागरिकांना उत्पन्नाचा दाखला देखील मागवला जाऊ शकतो. यामुळे अडीच लाख रुपयाच्या आत आमचं उत्पन्न आहे असं सिद्ध करणारा तहसीलदाराचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. रेशन कार्ड धारकांकडे ज्यांच्याकडे पिवळं केसरी रेशन कार्ड आहे या अटीमध्ये तुम्ही बसत असाल तर आणि तरच तुम्हाला लाभ मिळणार आहे. परंतु कोणत्या जिल्ह्यामध्ये योजना लागू करण्यात आली? कारण की पहिल्या टप्प्यामध्ये फक्त दहा जिल्ह्यामध्ये योजना लागू करण्यात आलेली आहे, कारण की या जिल्ह्यातील नागरिकांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण कोणत्या जिल्ह्यात रेशन कार्डवर रोख रक्कम देण्यास जाहीर झालंय या दहा जिल्ह्यांची यादी पाहूया. पहा, रेशन कार्डवरती रोख रक्कम देण्यासाठी यवतमाळ जिल्हा जाहीर करण्यात आला. जिल्ह्यांची यादी रेशन कार्डसाठी जाहीर करण्यात आली, त्यामध्ये यवतमाळ जिल्ह्याचा प्रथम समावेश आहे. जर तुमच्याकडे पिवळ केशरी रेशन कार्ड असेल, तुम्ही गडचिरोली जिल्ह्यात राहत असाल तर गडचिरोली जिल्ह्यातील नागरिकांसाठी आनंदाची बातमी, गडचिरोली जिल्ह्यामध्ये रेशन कार्डवरती बारा वस्तू मोफत मिळणार आहे. नरेंद्र मोदीजी यांनी जिल्ह्याची यादी जाहीर केली, फडणवीस सरकारला दिली, त्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचा समावेश आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पिवळ्या व केशरी रेशन कार्डवरती नवी योजना लागू करण्यात आली, ज्यामध्ये दोन हजार आणि बारा वस्तू मोफत मिळाला. या यानंतर जिल्हा आहे पहा, चंद्रपूर जिल्ह्यातील नागरिकांना देखील पिवळ्या व केशरी रेशन कार्डवरती रोख रक्कम दिली जाणार. गोंदिया जिल्ह्यामध्ये पिवळ्या व केशरी रेशन कार्डवरती बारा वस्तू आणि दोन हजार रुपये जमा होणार. त्यानंतर जिल्हा आहे पहा उत्तर महाराष्ट्रातला धुळे जिल्हा, जिथे देखील गहू तांदुळासोबत पहा दोन हजार आणि बारा वस्तू मिळणार. त्याचबरोबर नरेंद्र मोदी साहेबांनी रेशन कार्डवरती नवीन योजना चालू केली असून जिचा लाभ आता पालघर जिल्ह्यातील नागरिकांना मिळणार. पालघर जिल्ह्यामध्ये पिवळे व केशरी रेशन कार्डवरती दोन हजार रुपयाची रोख रक्कम मिळणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यातील विशेष नागरिकांना याचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यामध्येही लाभ मिळणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आता ज्या जी लोक या योजनेसाठी पात्र होणार आहेत त्यांना हे पैसे शंभर टक्के मिळणार आहे. आता कोणत्या बारा वस्तू मिळणार तर तुम्हाला माहिती आहे की आता पुढे गणेशोत्सव येतोय आणि त्या अनुषंगाने मागील दोन वर्षापासून आनंदाचा शिधा हा सरकारमार्फत चालू केला जातो आणि या आनंदाच्या शियाचा एक पॅकेट बनवला जातो, एक संच बनवला जातो. त्या संचमध्ये तुम्हाला साखर, डाळी, त्याचबरोबर रवा, तेल, मीठ वगैरे अशा ज्या बारा वस्तू आहेत तर त्या बारा वस्तू दिल्या जातात आणि त्यासाठी शंभर रुपये तुमच्याकडून घेतले जातात. अर्थात मार्केटमध्ये याची व्हॅल्यू दोन पाच लाख सहाशे रुपये असते, पण सरकारच्या माध्यमातून सुटीच्या तत्वावर किंवा एका अनुदान तत्वावर शंभर रुपयामध्ये तुम्हाला या पाच वस्तू मिळतात. हरभरा डाळ, तूर डाळ, त्याचबरोबर साखर असेल, शेंगदाणे असेल, या गोष्टी आता मिळणार आहे आणि दोन हजार रुपयाचा लाभ देखील आता तुमच्या थेट बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ही आनंदाची बातमी केंद्र सरकारकडून आलेली आहे. केंद्र सरकारकडून योजना लागू करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारकडून बँकांना निधी देण्यात आलेला आहे. तर तुमच्या खात्यामध्ये लवकरच ही बँक ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्या शेजारच्या रेशन धान्य दुकानावर आनंदाचा शिधा केव्हा येणार आहे याची चौकशी करू शकता. तुम्हाला या योजनेविषयी अजून जास्त माहिती लागत असेल.